awazbaglancha.
Baglan तालुक्यातील मुंजवाड येथील राजूबाबा सूर्यवंशी यांच्या अभिष्टचिंतन सोहळ्यानिमित्तानं बाबांच्या मढीवर भव्यदिव्य अशा कार्यक्रमाचं आयोजन करण्यात आले होते. यावेळी हजारोंच्या संख्येनं भक्त परिवार उपस्थित होता. बागलाण तालुक्यातील मुंजवाड शिवारात राजूबाबा सूर्यवंशी यांची मढी असून या ठिकाणी रोज अनेक भाविक दर्शनासाठी येत असतात. बाबांनी आध्यात्मिक व सामाजिक क्षेत्रात आपली स्वतःची वेगळी ओळख निर्माण केली आहे. आज बाबांचा लाखांच्या घरात भक्त परिवार आहे. राजूबाबा सूर्यवंशी यांच्या अभिष्टचिंतन सोहळ्यानिमित्तानं बाबांच्या मढी इथं सुप्रसिद्ध नाथ गायक आकाश शिंदे, सुप्रसिद्ध खानदेशी कलाकार विनोद कुमावत, देव मामलेदार बँकचे सर्वेसर्वा रमाकांत कापडणीस, साई सम्राट बँडचे शशिकांत कचवे यांचा नाथ भक्तिपर गीतांचा कार्यक्रम आयोजन करण्यात आले होते. यावेळी हजारोंच्या संख्येनं भक्त परिवार उपस्थित होता.